तर नमस्कार मित्रांनो, मी ओमकार स्वप्नाली सुभाष पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतो त्याच मराठी चॅनलवरती. मित्र, याचं नाव फक्त भटकंती. तर मित्र, आज तुरळ या ठिकाणी भव्य दिव्य चिखल नांगरणी स्पर्धा संपन्न होते आणि या ठिकाणी घाटीघाटामध्ये एक नामांकित जबरदस्त वेगाची जोडी जी म्हणली जाते ती आज आपल्यासमोर येणार आहेत, ज्यांच्या नावावर पळायला जाते की ते बबलूदादा पिळणकर यांची जबरदस्त आपल्या दावण पाहायला मिळणार आता आपल्याला या ठिकाणी. तर मित्र, त्यांचा कसा जीवन प्रवास आणि आजचं नियोजन कशा प्रकारे होतं जाणून घेऊया. मित्र, आपण बघतोय बबलूदादा पिलणकरांचा लाडका पप्प्या. तर थोडक्यात जाणून घेऊया. दादा, याचं पूर्ण याचं नाव सांगा ना या बैलाचं तुमच्याकडून.
पप्प्या.
ओके, तुम्ही कोण?
माझा बबलूचा बारका मोठा भाऊ.
ओके, तुमचं नाव सांगाल काय?
सुजन संदीप पिलणकर.
ओके दादा, तुमचं नाव सांगाल काय?
कुणाल तावडे.
ओके, कुणाल तावडे, काय सांगाल पप्प्याबद्दल थोडक्यात?
पप्प्या बैल म्हणजे कसा चांगला आहे.
ओके.
शिस्तीचा बैल आहे, पळतो चांगला.
ओके, दादा तुम्ही काय सांगाल, पप्प्याचा स्वभाव कसा आहे सांगाल काय?
थोडा रागीटच आहे बैल.
ओके, आज किती मैदान बोलतो आपल्या इकडे बघायला मिळतंय?
नाही म्हटलं तर 2 वर्ष आमच्याकडे बैल पळतोय.
ओके, 2 वर्षामध्ये त्याचं स्वभाव चेंजेस काय सांगाल काय थोडक्यात?
नाही काय नाही, तसं लहान मुलांना काय मारत नाही, फक्त जर फटका टाकणाऱ्याने फक्त जवळ येऊ नाही बैलाच्या.
पप्प्याचं वय किती सांगाल?
पप्प्याचं वय नाही म्हटलं तर 5 वर्ष.
दाताला कसं आलं सांगाल काय?
दाताला आता साई दातावर.
ओके, थोडक्यात आपण बघितले, नक्कीच बबलू दादा आपल्याला सांगतीलच थोडेफार पण.
दातावर.
तर मित्र, या ठिकाणी आपल्याला मिळतोय बघायला बाब्या.
बब्या.
तर मित्रो, याचं नाव सांग ना.
पार नलावडे.
ओके, काय सांगशील बाब्याबद्दल?
बब्या आता एक दोन मैदान झाली, नवीन बैल आणलाय.
ओके, काय किती रुपयाला खरेदी केला सांगाल काय?
नवीन खरेदी. महिपती पाटीलकडनं बैल आणला 1,20,000 रुपयाला.
अच्छा, ठीक आहे. तर तुझ्या नजरेमध्ये बाब्याचा स्वभाव कसा सांगशील काय?
बब्या स्वभाव जरा रागीट आहे, पण आहे म्हणजे बैल हे आहे.
ओके, दादा तुझं नाव सांगाल काय?
आकाश कवलकर.
ओके मित्र, ह्यांच्या आपण थोडक्यातच इंट्रोडक्शन घेणारच आहोत. तोपर्यंत ह्या एका गावठी बैलाकडे वळूया. ह्याचं नाव काय सांगाल काय?
सरकार.
सरकार कसं आहे, म्हणजे स्वभावाला कसं आहे?
स्वभावाला चांगला आहे, काय मारत नाही, काय नाही, ह्याची भीती नाही काय.
ओके दादा, तुझं नाव कसं?
संवाद संदेश ठीक.
ओके दादा, तुझं नाव?
हिराजी.
ओके, ठीक आहे. आपल्याला सरकार बघितलं, आता आपण बघतोय सरदार. दादा तुझं नाव कसं?
किरण सुदर्शन कदम मुरडव.
आणि दादा तुमचं?
साहिल आंबवकर.
ओके, सरदार ना?
हो.
सरदारबद्दल काय सांगाल तुम्ही?
सरदारबद्दल सांगायचं तेवढं कमीच आहे की अजूनपर्यंत तो छकड्याच्या नाही म्हटलं तर एक 10 एक गुलाल केला नेंदा 2 मार्गाला, प्लस एक मार्गाला.
ओके ओके, स्वभाव कसा आहे त्याचा सरदारचा?
स्वभाव हा जरा रागिष्ट आहे थोडा त्याचा.
ओके, ठीक आहे, धन्यवाद तुमचा मोलाचा वेळ दिलात. तर मित्रो, या पूर्ण चारी नंदींचा आपण एक जबरदस्त त्यांचे मालक आहेत आपल्यासमोर बबलू दादा, आणि ड्रायव्हर आपल्याला पाहायला मिळतोय साहिल ड्रायव्हर चिचगरीवाला, आणि छकड्याचा चप्पल चित्ता एक छकड्यामध्ये मित्रो कोकणपट्ट्यामध्ये त्याच्या टी शर्टवरच आपल्याला पाहायला मिळतं आहे चान्या आणि शिवा यांचे ड्रायव्हर आपल्याला माहिती आहेत राज कदम. तर सर्वप्रथम बबलू दादा, तुम्हाला सुद्धा आपल्या चॅनलकडून शुभेच्छा. काय सांगाल आजचा तुरळच्या मैदानात काय अनुभव सांगाल काय?
मैदान खूप रिस्की होतं.
ओके.
परत मैदानाला रोपणे भरपूर होत्या, बांध काढल्या पाय.
अच्छा.
ड्रायव्हरला बोल बैल कमी पळू दे, सावकाश जाऊ दे, काय बैल पाहिजे आपली व्यवस्थित जप, तू तुझा जीव जप, बाकी आपल्याला गुलार हो पुढच्या मैदानात घेऊ, गुलार नाही झाला तरी.
ओके. बरोबर. ओके.
पण गुलारात दोन्ही जोड्या राहायला खूप आनंदात आहे.
ओके. बबलू, मला विचारायचं तुम्हाला की तुमचा हा बैलगाडी क्षेत्रातला प्रवास कधीपासून चालू झाला?
माझ्या आजोबांपासनं मुरलीधर शंकर पिलणकर, म्हणजे आजोबांपासनं तर पंजोबांपासनं तर वडिलांपर्यंत हा आमचा परंपरेत चालू झालेला आहे.
अच्छा. अच्छा.
जसं आबा गुरव आरोतले, तात्या गुरव, परत सुरेश चव्हाण.
ओके ओके ओके. तुम्ही काय सांगाल या शर्यतीच्या नादाबद्दल थोडक्यात? तुमचा अनुभव किंवा तुमच्या मनाबद्दल, तुम्ही तुमच्या मनातील काय सांगाल या बैलगाडी क्षेत्राबद्दल?
माझा दादा अनुभव म्हणजे बाकी काय नाही, जे संयम पाहिजे बघा.
ओके.
आज गाडी ही मारली, उद्या आज एक नंबर झाला तर उद्या दुसरी पण गाडी एक नंबर करणार.
बरोबर.
दररोज माझाच नंबर होणार असं नसतं या क्षेत्रात.
ओ, मला वाटतं 2025मध्ये आता आपण मला वाटतं 9वं ते 10वं मैदान असेल, बरोबर?
हो,
तर ह्या प्रत्येक मैदानामध्ये कोणाची ना कोणाची तरी जोडी अव्वल क्रमांक, म्हणजे प्रत्येक वेळी नंबर वेगवेगळी जोडी मारते, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल की प्रत्येकाची जे नंदी आहेत त्यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
कोणाचाही नंदी असू दे, तो आपला म्हणून मानला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
कोणाचाही असू दे, तो परका असू दे, कोणाचा काही असू दे, पण तो व्यवस्थित आपलाच नंदी म्हणून मानला पाहिजे.
ओके दादा, मी वळतोय पप्प्याकडे. परत पप्प्याबद्दल काय सांगाल तुम्ही? पप्प्याची खरेदी कुठून केला होता सांगाल काय?
पप्प्याची खरेदी मिरजोलीतनं केली होती.
ओके.
गेल्या वर्षी 95,000 रुपयाला खरेदी केली होती.
ओके. ह्या वर्षी त्याला मागणी वगैरे काय आली काय?
या वर्षी मागणी आली होती, पण बैलच द्यायचा ना आपल्याला, किंमतही करायची नाही.
अच्छा. हा आपण बघतोय नंद्या, बरोबर?
म्हणजे बाब्या बाब्या
नंद्याला तुम्ही, सॉरी बाब्याला आपण घेतला कुठून?
महिपती पाटील बाबा गांधी यांच्याकडे यांना विकला होता.
महिपती पाटीलकडून घेतला तुम्ही. ओके.
त्यांनी महिपती पाटील बोलले असाचा बैल तुला चालेल चिखलाला, घेऊन जा.
ओके. पण ह्याच्या अगोदर तर तुम्ही त्याचा इतिहास बघितला होतात काय?
हो, बैल पळाला होता. देवळी मैदान सोन्याच्या अंगठीचं मैदान होतं त्या गावकऱ्यांचं, तिथं तिसऱ्या नंबरवर राहिला होता.
ओके. अच्छा.
आम्ही एक नंबर केला हातीवमध्ये, तिथं पाचव्या नंबरवर राहिला होता.
ओके. ओके. काय त्याचं खुराकाचं वगैरे कसं आपल्याकडे आल्यावरती काय सांगाल काय?
खुराक आहे माझा, मी महाराष्ट्र केसरी आहे, परत दुसरीकडे पत्रीपेंड आहे.
अच्छा. ओके. दादा, आपल्याकडे एवढा मोठा रकमेचा बैल आपल्या दावणीला बांधला, बरोबर? त्याबद्दल तुम्ही काय बोलाल किंवा तुमचा अभिमान कसं सांगाल का थोडक्यात?
माझा म्हणजे हा बैल माझ्या मित्र राज कदम यांच्या पाय मला हा बैल मिळाला.
ओके. ओके.
राज कदमने सांगितलं बबलू हा बैल घ्यायचा. मी बोललो चालेल, तू म्हणतो आपण घेऊया.
ओके.
साहिल चालके हे बोलले बैल पाहिजे आपल्याला.
ओके. तर बबुला त्यांचा थोडाच वेळ घेतला, वळूया साहिल दादाकडे. साहिल दादा, सर्वप्रथम तुला मला विचारायचं आहे की तुला ड्रायव्हर हे कोणी बनवलं सांगशील काय? म्हणजे छकड्यावरती म्हण किंवा चिखल नांगरणी स्पर्धेमध्ये.
आम्हाला ड्रायव्हर चिखलाला गणेश जाधवकडून आम्ही शिकलो आणि छकड्याला मनोहर चाळके.
ओके ओके. छकड्याची तालीम घेताना किंवा छकड्यावरती पहिली गाडी कोणाची दाखवली आठवणीत आहे का?
घरची गाडी आणली होती पहिल्यांदा.
ओके. काय झालं होतं, गुलाल वगैरे झाला होता काय?
ना म्हणजे पहिल्यांदा फेऱ्याला बसलो होतो, नंतर मग हळूहळू असं मैदानाला बसायला लागलो गाडीवरती.
ओके ओके. नावारूपाला केव्हा आलात किंवा प्रसिद्धी केव्हा मिळेल सांगाल काय?
2024पासनं, 23-24पासनं नाव आपलं व्हायला लागलं.
ओके. दादा, तू ड्रायव्हरची भूमिका पार पाडतो बरोबर प्रत्येक मैदानामध्ये, तर ड्रायव्हरचं जे मेन काम, महत्त्वाचं काम असतं ते तुझ्याकडनं मला ऐकायचं काय असू शकतं की सांगू शकतोस का तुझ्याकडून?
आता छकड्याला कोणत्याही गोष्टीला पहिले संयम पाहिजे. चिखल नांगरणी असो किंवा छकडा असो, संयमाशिवाय हे बैलगाडी क्षेत्र नाही.
बरोबर बरोबर बरोबर. काय सांगशील आज, मला वाटतं आज किती जोड्या पळवल्यास?
आज जोड्या पळवल्या 4
ओके. 4 जोड्यामध्ये किती गुलाल झाले आज?
3.
ओके. कसा होता म्हणजे मैदानाबद्दल अनुभव सांगशील का आजच्या?
मैदानावर थोडी रोपण पण होती आणि रोपणीत जर मला सगळेच बोलवते, बैल सावकाश ना सावकाश आण, काय आज नाही उद्या गुलाल होईल, पण बैल जपली पाहिजे आपण, तुला तुझा तू जीव जप.
ओके ओके ओके. मला वाटतं तुझ्या आठवणीत एक मैदान ह्या वर्षीचं चालू सीझनचं मी सांगतो, देवरुख हातीवमधील, बरोबर?
होय.
देवरुख हातीवच्या मैदानामध्ये तुला दुखापत झाली होती, त्या बैला जोडीचं नाव काय सांगशील काय?
पप्प्या आणि तुफान.
पप्प्या आणि तुफान, म्हणजे हाच पप्प्या होता बरोबर?
हां हाच.
आणि तुफान हा?
नाही नाही, तो आपल्या.
तुफान तो स्वप्नील राटे म्हणून माझे मित्र आहेत, त्यांचा तुफान.
ओके ओके
तो बैल आमच्याकडे आला होता, आम्ही त्याला शिकवला व्यवस्थित आणि पप्प्याच्या गळ्यात घातला.
ओके ओके. पप्प्याच्या गळ्यात आजपर्यंत किती बैल झाले अंदाज ह्या वर्षी?
पप्प्याचा गुरु आहे तो खरा हरण्या, आमच्या घरी आहे तो.
ओके. अच्छा
आणि हरण्याच्या नंतर आमच्याकडे पप्प्या आता वर बैले शिकवतोय.
अच्छा. तर साहिल दादा, मला परत तुझ्याकडे वळायचं आहे की हातीमध्ये त्या बैलाने तुला लात मारली होती बरोबर?
होय.
त्यावेळची म्हणजे मला वाटतं मी शेवटला होतो झेंड्याला, तर त्यावेळी मी तिकडून बघितलं होतं, मला वाटतं एक 10 ते 15 मिनटं तू जागेवर थांबला होतास, त्याबद्दल तू काय सांगशील, म्हणजे तुला कसं काय वाटलं त्यावेळी सांग मला.
का अचानक म्हणजे माझं पण लक्ष नव्हतं, थोडा पप्प्या क्रॉस उभा होता. मी साईच्या आपल्या सगळी पोरं होती, त्यांना बोलतो थोडा पप्प्याला लात सरकव, आणि अचानक लात मारली खाली त्याने, आणि 2 मिनटं मला काय सुचत नाही.
ओके. अच्छा. पण त्यावेळी सांगितलं होतं, वैभव पवार कॉमेंट्री करत होते बरोबर, तर त्यावेळी बोलले होते की साहिल तू म्हणजे थांबायला पाहिजेस किंवा काय, तर त्यावेळी तू थांबलास का नाही?
होय.
की मला असं विचारायचं की ती जोडी तू दुसऱ्या ड्रायव्हर का नाही दिलीस, असं मला विचारायचं तुला.
आधीची पप्प्या आधीपासून पळत होता आणि ह्या वर्षी बैल लय शहाणा पळत होता आणि त्याच्या आधी त्याची 4 मैदानं फेल गेली होती.
ओके
बैल म्हणजे बैलाला पायरा नव्हता होत, आणि त्या दिवशी तुफान आणि जेव्हा मी रस्ता दाखवतो ना तेव्हा बोललो गाडी काहीतरी कर करणार आहे, आणि बैलांवरती विश्वास होता त्या दिवशी, म्हणून मी बोललो थांब जरा 2 मिनटं, 5-10 मिनटं थांबतो, पायाची माझ्या कळ निघून गेली की मग मी गाडी पळवून ती.
ओके. अच्छा. ओके ओके. Thank you तुझा मोलाचा वेळ दिल्याबद्दल. राजदादा, तू काय सांगशील बैलगाडी क्षेत्राबद्दल थोडक्यात मला सांग.
बैलगाडी क्षेत्र हे सगळे संयम पहिला महत्त्वाचं आहे, कारण का कोणीही आपण एकत्र असलो, जरी माझा बैल असो दुसऱ्याचा बैल असू दे, एकामेकाच्या बैलाला आपला बैल मानला पाहिजे मेन म्हणजे.
बरोबर बरोबर बरोबर.
आज मला वाटतं तू यांच्या म्हणजे आपल्या बबलूदाच्या नियोजनामध्ये असतो, बरोबर?
होय.
आपला लांजा पट्ट्यामध्ये चण्याच्या वगैरे नियोजनामध्ये असतो. मला प्रत्येक मैदानामध्ये तुला बघायला मिळतं, प्रत्येक बैलाचा म्हणजे कोणाची अडचण असतो, जसे पांढऱ्याचा असो नामांकित म्हणा, म्हणजे संपूर्ण म्हणजे प्रत्येकाचं नाव घेणं तेवढं शक्य नाही, कारण की भरपूर जरी सगळे बैलगाडी मालक हे सगळ्यांना हातभार म्हणजे हातभार लावतातच, बरोबर? तर तू पण जसा बैलगाडीच्या म्हणजे बैलजोडीला चिखलामध्ये सुट्टी करत असतोस, बरोबर? त्यावेळी तू जेव्हा सुट्टी करतो तेव्हा काय असतं तुझ्या मनामध्ये किंवा असं काय थोडक्यात सांगशील काय बैलांबद्दल किंवा तुझ्या काय सांगशील काय?
आपलं एकच असतं की कोणाचाही बैल असू दे, आपला बैल आहे, सुट्टी चांगली करायची, त्या माणसाला गुलाल लागला पाहिजे.
बरोबर
कारण का जो तो माणूस आपल्याला हातात बैल देतो, कारण त्याला माहिती आहे की बाबा हा बैल माणूस चांगला सरळ बैल सोडतोय किंवा तो काय लढतर करीत नाही, त्यामुळे तो आपल्याला बैल सोडायला जातो.
बरोबर बरोबर
तो आपण पार पडलंच पाहिजे आपल्याकडून सुट्टी.
बरोबर. मला वाटतं राजदादा तुझ्याकडे गेल्या वर्षी जबरदस्त एक वेगाचा बादशाह होता, तो सोन्या म्हणून गावठी गटामध्ये पळत होता. आज तो तुझ्या दावणीला नाही, बरोबर? तर आज आपल्या दावणीला कोण बैल बघायला मिळतोय काय?
होय. आता तर नाही आता, कारण का मी गाडी घेतली त्या धंद्यामुळं मला इकडे तिकडे जायला भेटलं आणि परत बबल्याचे बैल असतात, त्यामुळं मी घरी काय बैल ठेवतच नाही, आपल्याला वेळ द्यायला भेटत नाही आणि घरातले जरा किरकिर करत बसतात त्यामुळं.
अच्छा अच्छा, Okay okay okay. तर मित्रो, राजा तुझ्या पण टाईम दिल्याबद्दल धन्यवाद. तर संपूर्ण ही बबलूदाची आपल्याला दावण बघायला मिळते. तर बबलूदादा तुमच्या अजून होणाऱ्या 2025मधील 26-27 म्हणजे इन फ्युचरमध्ये होणाऱ्या संपूर्ण शर्यती क्षेत्रासाठी आपल्या चॅनलकडून लाख लाख शुभेच्छा.